Excuse me sir, may I come in?
हां हां, आत या.
<laughs>
या, येऊन बसा.
Thank you sir. <laughs> Sir, मला सरकारी नोकरीसाठी संधी मिळाली आहे.
ठीक आहे.
ह्या शिफारस पत्रावर सही केली तर मला काम मिळेल.
हं. तर माझं रेकमेंडेशन हवं आहे तुम्हाला या कामासाठी? हं?
हो सर.
हं, ओके. ठीक आहे, मी तुम्हाला रिकमेंड केलं तर माझा काय फायदा?
प्लीज सर, जर तुम्ही मला मदत केली तरच मला काम मिळेल.
हं, जर मला तुम्हाला रेकमेंड करायचं असेल तर माझ्या शेजारी येऊन बसा जरा.
हं, सर?
तुम्ही फक्त एक वेळेला माझ्या गेस्ट हाऊसला या, मग मी तुम्हाला या कामासाठी रेकमेंड करेन.
काय म्हणालात सर? तुमची शिफारस हवी असेल तर मला गेस्ट हाऊसला यावं लागेल? तर तुमच्याशिवाय दुसरं कोणी नाही आहे का? एखादा प्रामाणिक अधिकारी बघून शिफारस पत्रावर सही घेऊन नक्की ह्या कामात सहभागी होईन. मी जाते.